नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आज आपण या ठिकाणी उमरगा तालुक्यात आलो असता आपल्यासोबत आज जिजाऊ ब्रिगेडच्या धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आपल्यासोबत जोडले गेले आहेत, Rekhatai pawar. तर ताई, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा एक छोटासा परिचय आमच्या दर्शकांसाठी द्या, त्यानंतर आपण ती पुढील प्रश्नावलीसाठी सुरुवात करू.
जय जिजाऊ. जिजाऊ ब्रिगेड तालुक्यावरती मी 3 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर मी आता 2 वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून जिजाऊ ब्रिगेडमध्ये काम करते.
आणि तुम्ही राहणार उमरग्याच्याच का?
मी राहणार गुंजोटीची आहे.
गोंजोटीचे. अच्छा. जिजाऊ ब्रिगेडमध्ये आपण कधीपासून म्हणजे कार्य सुरुवातीला कधीपासून जॉईन झालं?
5-7 वर्ष झाली मी जिजाऊ ब्रिगेडमध्ये आहे.
7 वर्ष झालं. म्हणजे सुरुवातीला जिजाऊ ब्रिगेडमध्ये येण्यासाठी किंवा कुठल्याही संघटनेत चळवळीत काम करत असताना आपल्याला कुठले तरी विचार आपल्याला पटले पाहिजेत.
हो.
तुम्ही असं काय वाचनात किंवा तुमच्या ऐकण्यात असं काय आलं तुम्ही जिजाऊ ब्रिगेडमध्ये सामील झालं?
मी बचत गटाच्या माध्यमातून काम करत होते. मग तेव्हा जिजाऊ ब्रिगेडच्या महाराष्ट्रपदी असलेल्या आमच्या आदरणीय बोराडेताई यांनी माझं कार्य पाहिलं होतं. बचत गटाच्या माध्यमातून ताई इतकं चांगलं काम करते, तर ताईंना जिजाऊ ब्रिगेडमध्ये घेऊया, म्हणजे जिजाऊ ब्रिगेडचं चांगलं कार्य होईल असं ताईंना वाटलं आणि ताईंनी मला तालुका अध्यक्षपद दिलं.
अच्छा. तुम्ही पदावर असताना वेगवेगळ्या समस्या लोक तुमच्याकडे घेऊन आले असतील, तुम्ही त्या संबंधित कुठं कुठं म्हणजे निवेदनं दिलेत, किती आंदोलनं केले, त्याबद्दल काही तपशील?
आमचे जवळपास 200-400 निवेदन माझे तालुक्यावरती आल्यानंतर गेलेले आहेत. आंदोलनं, चप्पल मारो आंदोलनं सहित आमचे झालेले आहेत. रस्ता रोको सहित आमचा जिजाऊ ब्रिगेडचं आंदोलन झालेले आहेत.
जिजाऊ ब्रिगेड किंवा हे मराठा सेवा संघाचा एक घटक.
मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड.
अच्छा, म्हणजे
सेवा संघाच्या माध्यमातून जे आमचे मराठा सेवा संघाचे आमचे पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या प्रेरणेनेच आम्ही काम करतो.
त्यांच्यातून संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड अशा वेगवेगळ्या संघटना काम करतात.
हो हो, बरेच कक्ष आहेत जिजाऊ ब्रिगेड ह्याच्यामध्ये, मराठा सेवा संघामध्ये 33 कक्ष आहेत.
अच्छा. नेमकं म्हणजे जिजाऊ ब्रिगेडची विचारधारा कशी आहे, कुठल्या विचारावर चालतात?
जिजाऊ ब्रिगेडची विचारधारा म्हणजे जे महामानव आहेत, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीमाई, ह्या जे महामानवाची विचारधारा आहे ते विचारधारा गावागावामध्ये पेरण्याचं काम जिजाऊ ब्रिगेड करते. आता विचारधारेचं म्हणजे काय, आज सावित्रीबाई आपण म्हणतो, फक्त आपण फोटोतच पुजतो, परंतु आज तसं न करता आज आमच्या सावित्रीच्या लेकी आज प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असो, वाढदिवस असो, तर आज आम्ही सावित्री जिजाऊ रमाईंना पूजूनच सुरुवात करतो.
समविचारी तुम्ही असे संघटन चालवता. म्हणजे अशा येण्यामागे तुम्ही अजून असे महिलांच्या कुठल्या कुठल्या कामात तुम्ही सहकार्य देता किंवा कुठल्या विचारांना महिलांमध्ये की बाबा हा विचार पुढे यायला पाहिजे आणि यासाठी महिला पुढे यायला पाहिजे, यासाठी कुठल्या विचारावर जास्त भर देत असता?
जेव्हा मला जिजाऊ ब्रिगेडमध्ये येण्याची संधी मिळाली, खरंच मी मराठा सेवा संघाचे धन्यवाद मानते की मला ह्या महापुरुषांचं काम करायला मला संधी मिळाली.
हं.
मग हे काम करत असताना जेव्हा मी तालुक्यावरती होते तेव्हा मी प्रत्येक गावागावात, गाव तिथे शाखा, अशा तालुकापदी असते वेळेसच मी 20-25 शाखा ओपन केल्या.
हं. हं.
आणि शाखा काढल्यानंतर नुसत्या शाखा काढल्या नाहीत तर प्रत्येक शाखेला कार्यक्रम लावले गेले.
हं.
आणि त्या विचारधारेतून महिला अशा उत्साही झाल्या की महिलांचा प्रतिसाद भरपूर वाढला.
ते नेमके कशा पद्धतीचे कामं, लोकांच्या कशा पद्धतीच्या अडचणी तुम्ही सोडवण्याचं काम करता?
हा, आता बऱ्याच वेळेला जिजाऊ ब्रिगेड म्हणल्यानंतर महिलांचं संघटन आहे हे जिजाऊ ब्रिगेड.
हं.
मग कुठलीही अडचण आली तर महिला संकुचित होत नाही जिजाऊ ब्रिगेडला सांगत असताना. आता एखाद्या पतीनं सोडलेलं असेल किंवा सासू सुनाचे भांडण असतील किंवा इतर कौटुंबिक असेल किंवा गावातला सामुदायिक प्रश्न असेल, जर सुटत नसेल तर तो जिजाऊ ब्रिगेडकडे येतो.
कौटुंबिक हिंसाचार. हं.
आणि आमच्या ज्या संघटनेतील सर्व पदाधिकारी महिला आहेत त्याच्यावरती विचार करून आम्ही त्या अतिशय सुंदर पद्धतीनं अशा हजारो केसेस आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या महिलांच्या सोडवलेल्या आहेत.
तुम्ही मगाशी आपण चर्चा करताना अंधश्रद्धेवरही बोललात, महिलांनी कशा पद्धतीने अंधश्रद्धेमध्ये ग्रासले गेले आहेत. त्यामुळे कुठं ना कुठे विचारांचा किंवा जी बुद्धी आहे, बुद्धिमत्तेचा त्या ठिकाणी नाश होतो आणि महिला त्या ठिकाणी त्याच म्हणजे कोंडीत पडून राहतात. तर तुम्ही त्या अंधश्रद्धेबाबतीत कशा पद्धतीचं विचार प्रबोधन करतात महिलांमध्ये?
ग्रामीण भागामध्ये खरोखरच जिजाऊ ब्रिगेड गेल्यामुळे इतका चांगला बदल तिथं झालेला आहे की महिला पहिल्या घराच्या बाहेरच पडत नव्हत्या. आणि ज्या महिला आता गेल्यानंतर आम्ही असं लक्षात घेतलं की महिलांचे कल लक्षात घेतले, महिलांच्या कला काय आहेत, एखादीला गायन येत असेल, एखादीला वक्तृत्व चांगलं बोलता येत असेल, ह्या माध्यमातून आम्ही महिलांची निवड करून त्यांना पदावरती देऊन आज सूत्रसंचालन असेल, आज एखादं गायन असेल, तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्या महिला जिजाऊ ब्रिगेडमध्ये त्यांचं सादरीकरण करतात. आणि अशा पद्धतीनं त्या घराच्या बाहेर पडायला लागल्या, त्यांच्या समस्या सुटायला लागल्यामुळं महिला घराच्या बाहेर पडू लागल्या.
हं.
आणि त्यांच्या कौटुंबिक ज्या समस्या आहेत, अतिशय कोरोना काळामध्ये आपला जिजाऊ ब्रिगेडचं खूप मोठं काम झालेलं आहे. कमी वयामध्ये पती गेलेल्या महिला आज पुनर्विवाह असतील, आज त्या महिलांच्या समस्या सोडवणं असेल की सासरचे त्यांना घरी सुद्धा ठेवत नव्हते. अशा कित्येक महिलांना आपण त्यावेळेस सहकार्य करून त्याच्यातून बाहेर काढलेलं आहे.
तर एकूणच महिलांना एक सामाजिक स्थान, एक सामाजिक मंच उपलब्ध करून देण्याचं काम.
हा, आणि कारण घरामध्ये अरे बापरे, हे जिजाऊ ब्रिगेडची महिला आहे म्हणलं की सगळे घाबरून राहतात, कारण आम्ही जिजाऊ सावित्रीच्या लेकी आहोत.
विचारावर चालणाऱ्या आणि सडेतोड उत्तर देणाऱ्या, विकृत विरुद्ध लढणाऱ्या महिलांचा एक संघटन म्हणून जिजाऊ ब्रिगेडकडे पाहिलं जातं. तर आता नवीन आगामी म्हणजे जिजाऊ ब्रिगेडची काय राजकीय काय प्रवास होऊ शकतो किंवा राजकारणात किंवा एक पक्ष म्हणून जिजाऊ ब्रिगेड दिसेल का?
नाही, आम्ही महिलांना महिला राजकारणात गेल्या पाहिजेत, कारण उच्च विचाराच्या विचारधारेच्या महिला राजकारणात गेल्या, कारण सत्ता आपल्या हातात आल्याशिवाय पण आपण काही आपले प्रश्न सुटणार नाहीत.
बरोबर.
काही असं आम्ही महिला तयार करणार आहोत की ते राजकीय क्षेत्रात सुद्धा आमच्या महिला प्रवेश करतील, पण जिजाऊ ब्रिगेड ही आमची सामाजिकच राहील आणि ते आणि ते निस्वार्थच काम करेल.
एक चळवळ, एक संघटन.
कुठल्याही राजकीय पक्षामध्ये जिजाऊ ब्रिगेड जाणार नाही.
एक ताई, आता आमच्याकडे ग्रामीण भागात, आम्ही एक ग्रामीण भागातून होतो, त्या ठिकाणी असं निदर्शनास येते की जेव्हा महिलांना राजकीय आरक्षण असतं, म्हणजे एक सरपंच पदासाठी एक महिला जर महिला म्हणून पडत त्या ठिकाणी महिलांना संधी द्या, शासन तशा पद्धतीचे आरक्षण आपल्याला मुभा देतो. पण ते देत असताना एक महिला सरपंच तरी होते किंवा एक महिला एक ग्रामपंचायत सदस्य तरी होते, पण ते केवळ ते नावापुरतं मर्यादित असतं.
हा, खूप सुंदर प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. जेव्हा आम्ही गावामध्ये गेलो तेव्हा ती महिला सरपंच असते, मग त्यांना आम्ही इकडे विनंती करतो कार्यक्रमाला येण्यासाठी. त्या महिलेला नवऱ्याला विचारल्याशिवाय बाहेर येता येत नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही सरपंच झालात, तुमचे अधिकार असून सुद्धा तुमचे अधिकार तुम्ही वापरत नाहीत, मग सरपंच झाल्याचा काय उपयोग आहे?
काय उपयोग?
जेव्हा आम्ही तिथं महिलांना असे प्रश्न केले, ताई तुम्ही ते हाताळलं पाहिजे, तुम्ही ते बघितलं पाहिजे एका गोष्टीकडं, तेव्हा त्या महिला जागृत झाल्या आणि आता जवळपास काही महिला सुद्धा चांगल्या पद्धतीनं बघत आहेत. परंतु पुरुष प्रधान देश असल्यामुळे महिलांवरती काही लादलं जातं आणि तिला प्राधान्य आणि मोकळ्या मनाने तिला करू दिलं जात नाही. तर जोपर्यंत ती करणार नाही तिला अनुभव कुठून येणार आहे?
बरोबर आहे. तर एकूणच हा महिलांचा संघर्ष पाहता आपल्याला तर जी जिजाऊ ब्रिगेडची जे पुढचं धोरण असणार आहे यासाठी बाबा यासाठी आपण अजून गावोगाव पोहोचलं पाहिजे, तर कशा पद्धतीचं हे धोरण असणार आहे की लोकांमध्ये एक शिक्षित महिलांचा एक चांगला वर्ग पुढे यायला हवा, यासाठी तुम्ही अजून काय प्रयत्न करणार आहात जिल्ह्यामध्ये?
खूप छान प्रश्न आहे. गाव तिथे शाखा पूर्ण तालुका भर तर जिजाऊ ब्रिगेड पूर्ण खूप मोठ्या प्रमाणात काम करते आहे.
हं.
ते तुम्हाला गावागावात गेल्यावरच कळेल की आज काय महिला बोलतात जिजाऊ ब्रिगेड बद्दल.
हां.
आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात काम म्हणलं तर जिजाऊ ब्रिगेडचं काम आहे.
हं. ब्रिगेड.
कारण ह्याच्या पाठीमागं आम्हाला आमचा कुठलाही स्वार्थ नाही. एकमेव काय आहे, महिलांचं संघटन आणि महिलांचं सक्षमीकरण. जर आता आपण बऱ्याच वेळेला सक्षमीकरण म्हणतो, जोपर्यंत कोणीही आपल्याला येऊन सक्षम करत नाही, आपण आपल्याला विचारधारेने सक्षम व्हायचं आहे. तर आज खूप मोठं ध्येय जिजाऊ ब्रिगेडचं आहे की अशा महिला बाहेर घ्यायच्या आणि त्या महिला चांगल्या पदावरच्या महिला आज खूप मोठ्या प्रमाणात काम करून महिलांमध्ये जे बदल करत आहेत, महिलांमधला जो अंधश्रद्धेचा भाग आहे की बऱ्याच ग्रामीण भागामध्ये महिला उपवास तापास करून आज HB कमी करून घेतात. आज भोंदू जे महाराज वगैरे येतात, पेट्या वगैरे काय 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 घालून बऱ्याच वेळेला अशा अंधश्रद्धेला खूप बळी पडतात महिला.
हं, हं. बळी पडतात अर्थात.
आज जिजाऊ ब्रिगेड तिथं आहे म्हणलं की कोणीही रिगाव तिथं करत नाही.
नाही.
म्हणजे खूप मोठा बदल आणि खूप मोठी क्रांती ही जिजाऊ ब्रिगेडची ह्या माध्यमातून आहे.
जिजाऊ ब्रिगेडचं नक्कीच एवढं एक स्पष्ट आणि एक प्रखर काम आपल्याला दिसून येतं. पण हे काम दिसत असताना एक पुरुषप्रधान संस्कृती आपल्याकडे आहे तुम्ही म्हणता. तर अशा अडचणीही तुम्हाला खूप वाटेल येत असेल, की तुम्ही एकूणच इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, इथल्या पुरुषप्रधान संस्कृतीला तुम्ही त्यांच्यावर एक प्रकारचा हल्लाच करत आहात. तर अशा पद्धतीने तुम्हाला कधी अडवणूक किंवा या ठिकाणी तुम्हाला अडचण निर्माण करण्यात येतात?
बऱ्याच वेळेला ह्या महिला पुढे जाऊ नये म्हणून खूप प्रयत्न केला जातो आम्हाला की ह्या महिला पुढे जाऊ नये, परंतु आम्ही निगेटिव्ह गोष्टीकडे आणि खराब गोष्टीकडे लक्षच करत नाही.
हं. हं. हं.
कारण आमचं ध्येय काय आहे ते ध्येय आम्ही धरून चालतोय.
हं.
आणि सगळेच पुरुष तसे नसतात, बरेचसे पुरुष आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात.
हां.
उदाहरण सांगते आता तुम्हाला मी की जेवढ्या जिजाऊ ब्रिगेडच्या शाखा आहेत त्या प्रत्येक शाखेला आम्ही महिला मेळावे लावले आणि महिला मेळावे लावल्यानंतर त्या महिला मेळाव्यामध्ये आम्हाला सगळ्यात मोठं सहकार्य करणारे विजय जाधव काका, की त्यांनी आज आम्हाला जे विधवा, परित्यक्त्या, बालसंगोपन ह्या सर्वांचे आम्ही गावात एक प्रतिनिधी निवडला, सर्वांचे कागदपत्र जमा केले आणि तहसीलदार साहेबांबरोबर आमची बैठक झाली आणि आमची ती मंजुरी करून देण्यात आली.
हं.
सगळ्यात मोठा म्हणजे खूप मोठा, आमच्या हातात सत्ता आहे का?
हं. हं.
नाही. परंतु काही असे लोक आहेत सामाजिक काम करणारे की ते आम्हाला खूप छान सहकार्य करतात. जसं आम्हाला आता कालची शिवजयंती, आम्ही शिवरायांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो नाही, शिवरायांना आम्ही विचाराची शिवजयंती साजरी केली.
हं.
आणि जे गोरगरीब मुलं आहेत त्या गोरगरीब मुलांना आम्ही काही वस्तू असतील, मग प्रत्येक प्रोग्राममध्ये आमचा विचारधारेची जिजाऊ ब्रिगेड आहे.
खूप छान.
आणि त्या पद्धतीनं आपण शिवजयंती साजरी केली की वेस्ट पैसा नाही गेला पाहिजे, तिथं बेस्ट कामाला आला पाहिजे.
जसे अजून ग्रामीण भागातही आपण शिवजयंती आजकाल सगळीकडे साजरी, जगभरात साजरी केली जाते. पण ग्रामीण भागात खास करून अजूनही महिलांचा तसा म्हणजे सहभाग शिवजयंतीमध्ये दिसत नाही. आजही काही ठिकाणी डॉल्बी लावणे.
खूप मोठ्या प्रमाण माझ्या स्वतःच्या गावातला एक बदल सांगते मी तुम्हाला.
हं.
फक्त शिवजयंती म्हणल्यावर शिवरायांचीच मिरवणूक काढली जाते, परंतु माझ्या गावामध्ये पूर्ण जेवढे महापुरुष आहेत आणि ज्या महानायिका आहेत ह्या सर्वांची शिवजयंती काढली होती.
हं.
म्हणजे सर्व महापुरुषांचे प्रतिमा सजवून जयंती होती.
हं. हां, जयंती.
मग डॉक्टर बाबासाहेब होते, सर्वच जे महापुरुष आहेत ते सर्वच महापुरुष होते.
हं, हं.
बसवेश्वर असतील, गौतम बुद्ध असतील, रमाई असेल, फातिमाबाई शेख असतील, ह्या सर्व महानायिकेची मिरवणूक आणि पूर्ण सर्व एकच मराठा समाज नाही तर सर्व मराठा समाजाच्या महिला जयंतीमध्ये उपस्थित होत्या.
हं.
हे गावागावामध्ये बदल झाला पाहिजे.
हं.
आता
त्याचमध्ये आजही म्हणजे ग्रामीण भागात खास करून मोठमोठे ग्रामीण आणि शहरी भागातही मोठमोठे डॉल्बी किंवा डीजे लावून जे मिरवणुका काढण्यात येतात, त्यामध्ये कुठेतरी महिला संकोचल्या जातात तिथे जाण्यासाठी. तर आपण अशा पद्धतीची एक वैचारिक आपण जयंतीनिमित्त पुस्तके वाटप करणे, विविध कार्यक्रम ठेवणे, अशा रीतीने महिलांचा
हा विविध कार्यक्रम ठेवणे. आता प्रत्येक शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, तर आम्ही ते प्रत्येक कार्यक्रम गावागावात खूप मोठ्या प्रमाणात लावून तिळगुळाचे कार्यक्रम, आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीच घेतला नाही.
हं.
प्रत्येक गावात तिळगुळाचे कार्यक्रम घेऊन फक्त विधवा महिलांनाच आम्ही तिथं बोलावतो आणि पूर्ण स्टेजवरती विधवा महिलाच असतात, विधवा आम्ही म्हणत पण नाहीत.
हं. हं.
आता आम्ही त्यांना विधवा कधीच म्हणत नाहीत.
हं.
ज्या परित्यक्त्या असतील, विधवा असतील, त्यांचाच सन्मान त्या दिवशी जास्तीत जास्त महिला त्या होत्या आणि हळदी कुंकू मिलन हे त्यांचं झालेलं आहे. हा बदल आता आपल्याला गावागावात करण्याची गरज आहे. माझ्या तालुक्यात झाला, जिल्ह्यात झाला, पूर्ण महाराष्ट्रभर ही जिजाऊ ब्रिगेड अशा विचाराचं तिळगुळ मिलन आणि पुस्तकं वाटप करून, झाडं वाटप करून, आज पाऊस का पडत नाही?
हं.
आपण झाडाचं कुठे हेच करत नाही. आज एखादी वस्तू देऊन आज काही कमी आहे का कुणाला?
हं.
बिलकुल नाही. तर आज ही विचारधारा समाजापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे.
तर मित्रांनो, ह्या होत्या Rekhatai pawar. यांची पहिलीच वेळ होती एका अशी मुलाखत द्यायची, तरीही अगदी सुंदररित्या त्यांनी आपलं मत मांडलं आहे, अगदी प्रखर मांडलेलं आहे. तर मलाही त्यांचं जे काम होतं त्यामध्ये अजून जाणून घ्यायची पूर्ण इच्छा आहे, पण आपण त्यांचा जास्त वेळ घेऊ शकत नाही. तुम्ही जे ही तुमच्या कार्यकर्ते असतील, जिजाऊ ब्रिगेडचे जे सहकारी असतील आणि जे बी महिला या व्हिडिओ बघणार असेल त्यांच्यासाठी एक आव्हान म्हणून काय सांगाल?
सर्व महिलांनी जिजाऊ ब्रिगेड ज्या वंचित आहेत त्या सर्व महिलांनी जिजाऊ ब्रिगेडमध्ये आलं पाहिजे.
हं.
जिजाऊ ब्रिगेडची विचारधारा आपण घेतली पाहिजे आणि जे आम्ही विचारधारा जी विचार पोहोचवण्याचं काम करत आहेत तसं सर्व महिलांनी केलं पाहिजे. म्हणून आम्ही जिजाऊ आणि सावित्री दश उत्सव साजरा केला होता की गावागावामध्ये आमचा रथ गेला होता विचारांचा. आज म्हणजे आम्ही जिजाऊच्या लेकी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दररोज 2-4 गावं आम्ही असे जिजाऊ रथ आणि सावित्रीमाई रथ असा घेऊन ते विचार पोहोचवण्याचं काम करत होतो. मग आम्ही काही एवढ्याच महिला का, तर माझ्या महाराष्ट्रभरातल्या मी महिलांना आव्हान करते की तुम्ही सर्वांनी जिजाऊ ब्रिगेडमध्ये या आणि काय त्या सामाजिक काम करते वेळेसचा जो आनंद होतो आणि एखाद्या समोरच्या महिलेचा आपण प्रॉब्लेम सोडवल्यानंतर जो आपल्याला आनंद मिळतो तो आनंद कुठेही मिळत नाही.
हं.
आणि सगळ्यात मोठं काम हे महामानवाचं काम करण्याची संधी आपल्याला जीवनामध्ये येत आहे. म्हणून मी महिलांना म्हणते की जिजाऊ ब्रिगेड शिवाय आता पर्याय नाही.
अरे नाही. खूप खूप धन्यवाद ताई.
मनापासून धन्यवाद. मी तुमच्या चॅनलचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की एक मी सामान्य असून सुद्धा तुम्ही माझी मुलाखत घेतलीत आणि समाजापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही माझं काम करत आहात. मनापासून धन्यवाद.
हां.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
जय जिजाऊ.